नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत एकोणतीस सप्टेंबर रोजीचा Maharashtra चा हवामान अंदाज. सर्वप्रथम आपण मान्सूनचा परतीचा प्रवासाबद्दल जर विचार विचार जर केला तर मान्सून परतीचा प्रवास अजूनही गुजरातचा उत्तर भाग याचबरोबर राजस्थान या भागामध्ये सध्या स्थित आहे. मात्र येणाऱ्या चोवीस तासानंतर मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला हळूहळू सुरुवात होण्याची शक्यता आहे, कारण बंगालच्या उपसागरात जे कमी दाब क्षेत्र तयार झालं होतं ते आता कमी दाबा क्षेत्र गुजरातच्या दक्षिण भागापासून हळूहळू पुढे सरकलं आहे. त्यामुळे या भागामध्येही आता पावसाचं जे प्रमाण आहे ते अत्यंत कमी होण्यास सुरुवात होणार. याचबरोबर राज्यातील बहुतांश भागामध्येही पावसाचं प्रमाण हे अत्यंत कमी राहण्याची शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तास राज्याचा पावसाचा विचार जर केला, सर्वप्रथम आपण कोकणाचं जर पाहिलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्हे आहेत त्या भागात त्या दोन्ही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता अजिबात नाही आहे. ढगाळ वातावरण मात्र क्वचित एक ते दोन ठिकाणी राहू शकतं. याचबरोबर रायगडचा विचार केला तर रोहा, अलिबाग, पेण तसेच माणगाव, माणसा हा सुंदरगडचा भाग असेल, याच भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो, तो पण अत्यंत थोड्या वेळापुरता. याचबरोबर Mumbai चा विचार केला तर Mumbai, ठाणे, पालघर, कल्याण, उल्हासनगर याचबरोबर भिवंडी हा जो भाग असेल व श उपनगर शहर असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण काही वेळापुरतं राहू शकतं. याचबरोबर काही वेळापुरता हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. जास्त जोरदार पाऊस आता Mumbai मध्येही पाहायला मिळणार नाही. याचबरोबर पालघरचा विचार केला, पालघरचा उत्तरेकडील भाग असेल तलसारी, वसई, जव्हार, मोखाडा हा उत्तरेकडील भागामध्येही एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र हवामान कोरडं राहण्याची दाट शक्यता आहे. paschim Maharashtra चा जर विचार केला, paschim Maharashtra सोलापूरचा संपूर्ण जिल्हा हा ड्राय weather राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर अहमदनगरचा संपूर्ण जिल्हा ड्राय weather राहू शकतो. तसेच पुण्याचं जर पाहिलं तर लोणावळा, खंडाळा या एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र वातावरण हे स्वच्छ राहण्याची शक्यता. मात्र बारामती, इंदापूरच्या एक ते दोन ठिकाणी स्थानिक ढग निर्माण होतील व हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी नसणार आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला तर महाबळेश्वर, कराड, पाटण या एक जो घाटाकडचा भाग असेल त्या भागामध्येही ढग निर्माण होऊ शकतो व हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता, तेही दुपार दोन ते किंवा तीनच्या नंतर. याचबरोबर फलटण, दहिवडी, वडूज व कोरेगावच्या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्याचा शिराळा तालुका व वाळवा, इस्लामपूर या एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे, तेही दुपार तीन किंवा चारच्या नंतर. मात्र जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. याचबरोबर संपूर्ण सांगली जिल्ह्याचा विचार केला तर हवामान स्वच्छ आणि कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. कोल्हापूरचं जर पाहिलं, कोल्हापूरचा दक्षिण जो भाग आहे चंदगड आणि आजरा या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तसेच शाहूवाडी, पन्हाळा, हातकणंगले या एक ते दोन ठिकाणीही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता, मात्र शक्यतो करून ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. आपण Marathwada चा जर विचार केला तर Marathwada च्या संपूर्ण विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड या संपूर्ण Marathwada मध्ये पावसाची शक्यता अजिबात नाही आहे. ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र छत्रपती छत्रपती संभाजीनगरचा जो उत्तरेकडील भाग असेल, सोयगाव, सिल्लोड व कन्नड या एक ते दोन ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. जोरदार पाऊस त्या ठिकाणीही नसण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतीतील जो तुमचे कामं असतील ते तुम्ही उरकून घेण्याची आवश्यकता या ठिकाणी आहे. khandesh चा विचार केला, khandesh मधील nashik जिल्ह्याचा नंदगाव, निफाड, nashik, इगतपुरी, सिन्नर, येवला हा दक्षिण भाग असेल, या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर पेठ, दिंडोरी, सरगणा, कळवण, सटाणा, मालेगाव हा उत्तरेकडील भाग असेल, या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र हवामान कोरडे राहील. याचबरोबर जळगावचा विचार केला तर अमळनेर, पाचोरा, यावल, एरंडोल, भुसावळ तसेच जामनेर या भागाचा विचार केला तर हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. काही भागा वेळापुरता त्या ठिकाणी ड्राय weather राहण्याची शक्यता. याचबरोबर धुळे संपूर्ण जिल्हा आणि नंदुरबार संपूर्ण जिल्हा या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. Marathwada चा विचार केला तर Marathwada तील बुलढाणा जिल्ह्यातील जो पश्चिम भाग असेल मलकापूर, नंदुरा या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस, अन्यत्र मात्र ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, Nagpur, भंडारा, चंद्रपूरचा उत्तरेकडील भाग या संपूर्ण विभागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता अजिबात नाही आहे. मात्र स्थानिक जर ढग निर्माण झाले तर कदाचित एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर चंद्रपूरचा जो दक्षिण भाग असेल राजुरा, चंद्रपूर, मूल, सिंदेवाडी, ब्रह्मपुरी व गोंडपिंपरी या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, तसेच ग गडचिरोली संपूर्ण जिल्हा या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. हे होतं उद्याचा havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.